अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
या ठिकाणी मी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आज आपल्या संस्थेच्या दृष्टिकोनातून सुवर्ण असा अक्षरांनी लिहिणारा हा दिवस आहे. आज आपल्या मध्ये प्रखर राष्ट्रभक्त, निर्भीड निर्णयकर्ता, कुशल राजनायक, आधुनिक चाणक्य, देशाचे कणखर गृहमंत्री व पहिले सहकार मंत्री अमितभाई शाह साहेब यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे जलयुक्त शिवार असल, स्वच्छ प्रतिमा आणि दूरदृष्टीचे नेते, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं देखील मी या निमित्ताने स्वागत करतो. आदरणीय अमितभाई शाह साहेबांच्या नेतृत्वाखाली सहकार वाढवण्याचं काम जे केंद्रस्थानी करता आहे, असे महाराष्ट्राचा सुपुत्र, युवकांचे आयडॉल मुरली अण्णा मोहोळ साहेब यांचं देखील मी स्वागत करतो. डेडिकेटेड कॉमन मॅन म्हणून ज्यांनी आपली ओळख निर्माण केली असे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे सर्वाधिक काळ या राज्याचा अर्थसंकल्प मांडणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांचं जे स्वप्न होतं पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जलसंपादन विभागाचे काम बघणारे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय गिरीशजी महाजन साहेब, त्यांच्याबरोबर उपस्थित असलेले दुसरे जलसंपादन मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, सगळ्यांचंच मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. खऱ्या अर्थाने त्याचप्रमाणे समोर उपस्थित कोपरगाव, शिर्डी, राहता, वैजापूर, येवला, सिन्नर, निफाड सह अहिल्यानगर, संभाजीनगर, नाशिक जिल्ह्यातून आलेले सर्व सभासद, शेतकरी, व्यापारी पक्षाचे पदाधिकारी या सगळ्यांचं या निमित्ताने मी स्वागत करतो. अतिवृष्टी झालेली असताना देखील शेतकरी वर्ग एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झाला, ही खऱ्या अर्थाने या भारतीय जनता पार्टी सरकारवर असलेला विश्वासाची पावती म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण आलात.
खरं अनेक संकट येतील जातील, अनेक अस्मिना संकट येतील आणि आपल्याला यामध्ये संकटमोचक म्हणून हे सरकार आहे. आपल्या संस्थेपुढे देखील अनेक संकट आले. आपण इथाईल ॲसिटेट असेल, acetic acid, acetic anhydride, ethyl acetate सारखे प्लांट उभारणी केले, पण त्या त्यावेळेसच्या सरकारच्या धोरणामुळे ते प्लांट बंद झाले. परंतु क्रांती घडली. 2014 साली आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली परिवर्तन घडलं आणि भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. पूर्वीचे धोरणं बंद झाले, नवीन धोरणं आले, सहकार मंत्रालय स्थापन झालं. स्वतंत्र सहकार मंत्रालयातून इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम चालू झाला. जवळपास 1,10,000 कोटी लिटरचं त्या ठिकाणी बचत आपल्या या सरकारमध्ये झाली. आपण 7 कोटी लिटर त्यामध्ये योगदान दिलं. आपल्याला अधिकचा भाव जो आपण देत होतो त्याच्यावर इन्कम टॅक्स पूर्वी लागायचा, 10,000 कोटीहून अधिकचा इन्कम टॅक्स अमित शाह साहेबांनी आपला त्या ठिकाणी माफ केला. त्यामध्ये आपल्या एकट्या कारखान्याचे 106 कोटी रुपये माफ झाले. त्याबद्दल खरं तर अमित शाह साहेबांचं मी धन्यवाद मानू इच्छितो. खरं तर ह्या प्रकल्पाला, CNG प्रकल्पाला 50 कोटी रुपये लागले. NCDCच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल देखील त्यांचा आपण धन्यवाद मानलं पाहिजे. नुसतं प्रकल्प उभा करायला पैसे दिले नाही, तर G20 मागं ग्लोबल बायोफ्युएल अलायन्सच्या माध्यमातून जे काय धोरण आपण अवलंबलं त्यामध्ये 10 कोटीहून अधिकचं सबसिडी आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे, त्याबद्दल देखील त्यांचा आभार मानतो. पोटॅशचा प्लांट आपण टाकतो आहे आजच्या निमित्ताने. 100% हे पोटॅश आयात होतं भारतामध्ये. पोटॅश आयात झालेलं पोटॅश आपण रिकव्हर करून पुन्हा शेतकऱ्यांना देणार आहे. सायक्लिक इकॉनॉमी आपण ज्याला म्हणतो ती आपण करणार आहे आणि आपण आयात बचत आपल्या देशाची त्या निमित्ताने होणार आहे. पुन्हा एकदा अमित शाह साहेबांचं मी खूप खूप या निमित्ताने धन्यवाद देतो. आपण सगळ्यांनी खरं तर कशा कशाचा धन्यवाद द्यावा हा माझ्या समोर पडलेला प्रश्न आहे, परंतु संजीवनी सहकारी साखर कारखाना किंवा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याला NCDC कडून कर्ज दिल्याबद्दल आपण सगळ्यांनी हात वरती करून एकदा धन्यवाद म्हटलं पाहिजे. श्री गणेश सहकारी साखर कारखान्याला आपल्याला अनेक अडथळ्यांमध्ये मदत केली त्याबद्दल देखील धन्यवाद. गरिबांसाठी घरकुल योजना दिल्याबद्दल धन्यवाद. देवेंद्रजींसारखा हिरा महाराष्ट्राला मुख्यमंत्री दिल्याबद्दल, केंद्रात सहकार मंत्रालय स्थापन केल्याबद्दल, युवा उद्योजकांना मुद्रा लोन दिल्याबद्दल, शेतकरी सन्मान योजना दिल्याबद्दल, GSTचा नवीन धोरण आणल्याबद्दल, उज्ज्वला योजना दिल्याबद्दल, भारत गतिमान केल्याबद्दल, नक्षलमुक्त भारतची संकल्पना केल्याबद्दल, सर्जिकल स्ट्राईक केल्याबद्दल, ऑपरेशन सिंदूर केल्याबद्दल, 370 कलम हटवल्याबद्दल आणि एवढंच नव्हे तर आपल्या सगळ्यांचा अस्मितेचा प्रश्न असलेला राम मंदिर बांधल्याबद्दल सर आपको फिर से एक बार कोटि कोटि धन्यवाद इस मौके पे मैं देना चाहता हूं. बहुत सारी चीजें जो असंभव लगती थी आपने संभव करके दिखाई, इसलिए स्वाभाविक रूप से हमारे युवकों का दिल मांगे मोर. मैं आपको यही प्रार्थना करता हूं कि साईं बाबा आपको आशीर्वाद दे कि सारे हिंदुस्तानियों का जो सपना है कि जो पाक व्याप्त कश्मीर है ये अखंड हिंदुस्तान का भाग होना चाहिए, ये आपके हाथों से ये होना चाहिए. इसके लिए हम आप सबको शुभकामनाएं देते हैं. आपके लिए एक गाना बनाया था, वो बजाने की अनुमति नहीं मिली, लेकिन जाते जाते दो पंक्ति आपके लिए कहना चाहता हूं. धैर्य आपका पर्वत समान, विचार आपके युगों से महान. धैर्य आपका पर्वत समान, विचार आपके युगों से महान. नीति में उजाला, कर्मों में नूर, आपसे ही रोशन है भारत का सूर, आपसे ही रोशन है भारत का सूर. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.